नमस्कार, मी दिवाणजी आहे. विशेष वृत्त घेऊन तुमच्या पुढे आलो आहे. वसई विरार शहर महानगरपालिकामध्ये सध्या प्रशासकीय राजवट सुरू आहे. मागील 5 ते 6 वर्षापासून प्रशासकीय राजवटीचा कारभार चालू आहे. सध्या स्थितीला पालिका कारभार हा अनिल कुमार पवार हे चालवत आहे आणि त्यांचे शिलेदार अतिरिक्त आयुक्त सध्या स्थितीला संजय हेरवाडे, उपायुक्त विभागानुसार, परंतु बांधकाम विभागाचे आणि सीयूसी विभागाचे सर्वे सर्वा दीपक सावंत हे सध्या कामकाज बघत आहे. अतिरिक्त आयुक्त यापूर्वी रमेश मन्नाळे होते, यांनी वसई विरार शहर महानगरपालिकेचे तर फार 12 वाजवले आहेत. त्यावेळेस मी त्यांच्यावर बरेच काही बोललो आहे, परंतु सध्या संजय हेरवाडे अतिरिक्त आयुक्त पदावर आहे आणि जे बांधकामावर दीपक सावंत आहे यांच्याबद्दल किती बोलावं, काय सांगावं, कुठून सुरुवात करावं आणि कुठे थांबावं हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यातल्या त्यात वसईच्या आमदार स्नेहा दुबे पंडित यांनी जसं त्यांना आमदारकी मिळाल्यानंतर त्यांनी लगेच ज्या लोकांना नोटीस मिळाल्या आहेत MRTPच्या त्या CP साहेबांना दिल्या. त्यानंतर माझ्या मतदारसंघामध्ये अनधिकृत बांधकाम होऊ नये आणि घरपट्टी लावू नये यांनी त्यांना महापालिकेपुढे निवेदनं दिली, बैठका घेतल्या. आणि त्यांच्याच बरोबरचे जे शिलेदार आहेत आमदार राजन नाईक यांनी तर कहरच केला आहे की एक आमदार पदाचा विधिमंडळाचा सदस्य जिथे कायदे बनतात त्या कायदे मंत्रिमंडळाचा सदस्य आणि स्थानिक आमदार राजन नाईक यांनी तर कामकाज व्हावे म्हणून स्वतः बंड पुकारले, दंड थोपटले आणि पालिकेपुढे धरणा आंदोलन करण्याचा विषय घेतला आणि तो काही कारणास्तव पत्र घेतले वगैरे वगैरे. यांच्या प्रभागामध्ये बांधकाम होऊ नये, यांच्या मतदारसंघामध्ये बांधकाम होऊ नये, घरपट्टी लागू नये आणि अन्य कामे व्हावी हे असे काही विषय होते. मग यांच्या मतदारसंघामध्ये बांधकाम होऊ नये, घरपट्टी लागू नये असे असताना राज्याच्या बाहेरचे तर आमदार विलास तरे नाही आहे, तेही युती सरकारचेच आहे, हे भारतीय जनता पक्षाचे आहे, तर हे एकनाथ शिंदे शिवसेना गटाचे आहेत. बोईसर मतदारसंघाचे आमदार विलास तरे यांच्या मतदारसंघात अनधिकृत बांधकामाला उधाण आले कसे? यांची काही वेगळी बांधणी आहे, यांचा काही वेगळा प्रोटोकॉल आहे, यांचा वेगळा कायदा आहे. कारण कुठल्याही बांधकामावर सहज नजर मारली, चर्चा केली तर तिथे सिंग नावाच्या व्यक्तीचा एका कोण नवीन कोण उगम झालाय कार्यकर्ता, ज्याला फार समाजाचे पडले आहे. मग आता हा पार्टी फंड जमा करण्याचा प्रकार चालू केलाय की काय नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी?
कारण सुप्रीम कोर्टाने राज्य शासनाला सांगितलं येत्या 4 महिन्यात निवडणुका घ्या. मग या दोन आमदारामध्ये दुबे पंडित आणि राजन नाईक यांच्या मतदारसंघामध्ये बांधकाम नाही, विलास तरेच्या मतदारसंघामध्ये बांधकामाला उधाण कसे आले ते छायाचित्रामध्ये तुम्ही बघताय. यामध्ये काही अंशी चंदनसार प्रभाग येतो, परंतु सर्वात जास्त पेल्हार प्रभाग येतो. आणि या पेल्हार प्रभागाचे सहाय्यक आयुक्त हा विजय शिंदे नेमकं कशासाठी नेमला आणि याचे वरिष्ठ सीयूसी विभागाचे म्हणू आपण पालिकेचे उपायुक्त म्हणून दीपक सावंत यांनी काही गांधारीची भूमिका घेतली का? केव्हाही जावा, कुठल्याही पालिकेच्या क्षेत्रातील कुठल्याही नागरिकाने कुठल्याही व्यक्तीने जावं किंवा त्यांना फोन करावा या शिंदे आणि सावंतांना, तुम्हाला भेटणार नाही, फोन लागणार नाही. यांचा कार्यभार 6:45 6 नंतर चालू होतो. महापालिकेचा कारभार 5:45ला बंद होतो. हे त्यांच्या कार्यालयामध्ये 6 नंतर येतात. कसल्या बैठका? हेड ऑफिसमध्ये गेले, मिटिंगा चालू, हे चालू, इथे मिटिंग मिटिंग गंमतच लावली. तर नालासोपारा मतदारसंघामध्ये बांधकाम बंद आहे, पण छुप्या पद्धतीने चालू आहे. परंतु घरपट्टी बंद केली, घरपट्टी बंद केली. ज्या महापालिकेचा गाडाच घरपट्टीवर चालू आहे, दुसरा आहे काय तुमच्याकडे इन्कमला सोर्स? मग नालासोपारा मतदारसंघामध्ये काम बंद, वसई मतदारसंघामध्ये काम बंद चालू आहे, त्याचे आम्ही पुरावे देऊ शकतो तुमच्याही मतदारसंघामध्ये. फक्त बैठकांचं काहीतरी अरेंज होत नाही की कोणाला किती द्यायचं, इथे येऊन कारभार नडलेला आहे. मग विलास तरेंनी दंड थोपटून बंड केले की काय आपल्या युतीमध्ये, की यांच्या मतदारसंघामध्ये पेल्हार प्रभागामध्ये जाऊ तिथे बांधकाम दिसते, तुम्ही खुले बघा. आणि कोणत्याही बांधकामाचा ठेकेदार म्हणू किंवा मध्यस्थी म्हणू किंवा झेड फंड जमा करण्याचा जो कोण मोरक्या नेमलाय सिंग नावाचा, अगल बगल में दोन शिवसेनेचे कार्यालय असताना तू कुठं पक्षप्रवेश घेतो, मी कुठं पक्षप्रवेश घेतो, आणि या चढाओढीमध्ये कोण किती बांधकामं करते ही स्पर्धा लागली काय? मध्यंतरी एका कार्यकर्त्यांनी पत्रव्यवहार केला होता की सो अँड सो आमच्या मतदारसंघातील आमदार यांच्या बांधकामाचे जोर जास्त आहे आणि त्यांच्या नावाचा वापर होतो. मग नावाचा वापर होतो की तिथे सेटलमेंट झालेली, सगळं अरेंज केलेलं आहे, यावर आयुक्त अनिल कुमार पवार आणि त्यांचेच मित्र पक्षाचे स्नेहा दुबे पंडित आणि राजन नाईक यांनी बैठक घ्यावी. जसं तुम्ही धरणा आंदोलनाला एकत्र आले होते, ते बाबा तुमच्या मतदारसंघात बांधकाम का चालू आहे, घरपट्ट्या कशा चालू आहे, भूमाफियांना त्यांना काही वेगळी काही मलई दिली का?
तर हे आम्ही बोलत नसून सर्व तालुक्यामध्ये चर्चा आहे. आपल्याला दुसरी संधी मिळाली आहे विलास तरे साहेब, आपल्या नावाचा गोंगाट चालू आहे, तर तो केला जातो की आपण त्यामध्ये सहभागी आहे याची चौकशी करावी, यावर शहानिशा व्हावी. आणि एकूणच वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये आजही छुप्या पद्धतीने सर्वत्र बांधकाम चालू आहे. जर नवीन बांधकाम चालू आहे तर याला घरपट्टी अनिल कुमार पवार देणार का, भूमकर साहेब देणार का, की गुप्त पद्धतीने आतून घरपट्ट्यांचा प्रोग्राम चालू आहे का, यावर शंका आहे काहींना. जर बंद आहे तर बंद ठेवा. आणि ज्या पहिला प्रभागामध्ये आपण छायाचित्रामध्ये बघत आहे सर्व कोणता कोणता पाडा, बरेच काही पाडा आहे, पळशाचा पाडा, कुठली इंडस्ट्रीज आहे, बरेच काही ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे. तर पक्षाच्या नावाखाली नको ते राजकारण नसावं. आपल्याला जनतेने संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करावं आणि तिन्ही आमदारांनी जनतेच्या हिताचे कामं करावे आणि जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. एका बाजूला काहीतरी वेगळं काम करायचं आणि दुसऱ्या बाजूला वेगळं काम करायचं हे झालं नाही पाहिजे. आणि आपण तिन्ही आमदारांना आम्ही विनंती करतो की महापालिकेचे प्रशासकीय अधिकारी जे कोण आहेत आपल्या खुर्चीमध्ये बसलेले, सहाय्यक आयुक्त असो कोणी असो, यांना फोन उचलण्याची तंबी द्या. सर्वसामान्य लोकांची कामं आहेत. पेल्हार प्रभागाचे विजय शिंदे म्हणजे जणू तेच आमदार झालेत, त्यांना काही पडली नाही कोणाची. एकदम राजाच्या बापावानी फोन उचलणार नाही. महापालिकेमध्ये टायमिंग संपल्यानंतर 7 नंतर 6:30 नंतर यांचा कारभार चालू होतो काय? निलेश म्हात्रेंबद्दल तर काही बोलायलाच नको, कुठे भेटतात कधी भेटतात त्यांनाच माहिती. मग जावा राजवाडी तलावच्या तिथे काय चालू आहे का चाळ, कुणाच्या उरावर बांधून बांधताय, कुणाच्या जोरावर बांधताय? एक एक उदाहरण सगळ्यांना दिलंय. बिनकामाची नौटंकी करण्यापेक्षा सर्व यंत्रणेने कायदेशीर काम करावे. पोलीस तर आपली भूमिका एकदम मजेत करत आहे, त्याबद्दल काही सांगायलाच नको, त्यांना काही दिसत नाही. नको तिथे MRTP लावणार आणि नको तिथे सगळ्याच सोडणार, याद्याच्या याद्या सुटल्यात. असो, आज मात्र इतकेच. धन्यवाद. जय हिंद.